केंद्रीय मंत्री Nitin Gadkari ंचा नवा भव्य दिव्य Gadkari Wada सज्ज झालाय. वाड्यामध्ये गृहप्रवेशाची पूजा लवकरच गडकरी कुटुंब राहायला येणार आहे. नागपूरच्या महाल परिसरामध्ये जुनी इमारत पाडून या भव्य इमारतीचं निर्माण करण्यात आलंय. मंत्री Nitin Gadkari यांचं बरेचसं आयुष्य या वाड्यात गेलंय, तर दक्षिण भारतीय पद्धतीनुसार वाड्याचं पर्यावरणपूरक बांधकाम करण्यात आलंय. गडकरींच्या नव्या घराला प्लॅटिनम रेटिंग प्राप्त झालंय, तर ग्रीन हाऊस ही IGBC द्वारे प्रदान केलेली सर्वोच्च पर्यावरणीय पातळी आहे. महालातील या वाड्याला मोठा राजकीय इतिहास सुद्धा आहे. राजकारणातील अनेक मोठे निर्णय या वाड्यात झाले.
नागपूरच्या महाल परिसरामध्ये आहे आणि माझ्या मागे दिसत असलेला आहे केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांचा नवीन हा वाडा आहे. हा जो वाडा आहे तो आता भव्य दिव्य स्वरूपात आपल्याला दिसून येऊन राहिलेला आहे आणि जवळपास 7 वर्ष लागलेले आहेत या Nitin Gadkari यांच्या वाड्याचं काम पूर्ण व्हायला. गेल्या 7 वर्षापासून या इमारतीचं काम सुरू होतं. महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या आयुष्याचा बराच मोठा कालावधी या वाड्यात गेलेला आहे आणि यापूर्वी जो वाडा होता म्हणजे जे जुनं बांधकाम होतं ते 7 वर्षापूर्वी पाडण्यात आलं होतं आणि त्यानंतर नव्या बांधकामाला सुरुवात करण्यात आलेली होती. या इमारतीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण पाहू शकतो की बाहेरच्या बाजूला हा जो दिसून राहिलेला आहे भाग, याला एक वैशिष्ट्यपूर्ण असं बनावट दिसून येऊन राहिलेली आहे आणि प्राचीन काळामध्ये किंवा कोकणी पद्धती असेल किंवा दक्षिण भारतीय पद्धती असेल त्या पद्धतीमध्ये या वाड्याचं बांधकाम झालेलं आहे. नुकताच एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे सोशल मीडियावर, ज्यामध्ये केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आपल्या कुटुंबासोबत या वाड्यात गृहप्रवेशाची पूजा करताना दिसून येऊन राहिलेले आहेत आणि त्याच व्हिडिओमध्ये हा वाडा कसा आहे आतमधून त्याचं वैशिष्ट्य देखील आपल्याला दिसून येऊन राहिलेलं आहे. प्राचीन काळाची असेल, दक्षिण भारतीय बनावट किंवा कोकणी बनावट अशी हे वाड्याची बनावट करण्यात आलेली आहे आणि पर्यावरणपूरक असं प्लॅटिनम रेटिंग या इमारतीला मिळालेलं आहे. Nitin Gadkari यांची ही खाजगी इमारत आहे. इथे त्यांचं बालपण गेलेलं आहे, तरुणपण गेलेलं आहे आणि त्यानंतर इथे जेव्हा वाड्याचं काम सुरू झालेलं होतं तेव्हा ते इथून दुसऱ्या ठिकाणी म्हणजे जे वर्धा महामार्गावर एनरिको हाईट्स आहे तिथे राहायला गेलेले होते कुटुंबासोबत. आता या घराचं जवळपास बांधकाम पूर्ण झाल्याचं सांगण्यात येत आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, नागपूर.